हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि हे बघा एक कार्टून, हे चाललंय पप्पाच्या गावाला आता, आहे ना? चालली ना तू जालन्याला? हम्म? हे बघा, ही पण झालेली आहे तयार. आव आव आव, घेऊ तुला, घेऊ घेऊ. हा घेते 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 ना. परी मागं सरक, तुझा ड्रेस दाखव. परीचा ड्रेस तुम्हाला काल दिसला ना. इकडून ये ना परी, इकडून इकडे ये ना, तुझा ड्रेस दाखव ना मला. वाव, या का, यांनी दोघींनी सेम हार घातलेले आहेत. कोणी आणले तुम्हाला हार? काय ही बघा, ही बघा, हे कार्टून बघा. तिला गाडीचा आवाज आला, गाडीचा. तिला आवाज अजिबात जमत नाही. अंशू, ए अंशू, पिऊ चालली आता तिच्या गावाला. इथंच राहून द्यायचं. तिची मम्मी गेल्यावर मग ती जाईनच ना, आहे ना ग? पिऊला राहून देते का आमच्याकडं?
नाही.
राहू दे ग, आम्हाला करमत नाही, राहू दे ना. नाही म्हणते ती. बर, राहून देऊ. हा, हे बघा यांची चालली तयारी, जायचंय यांना. आज रविवारपर्यंत राहा म्हणलं तर राहणार नाही. यायची घाईन जायची घाई चालली त्यांची. 4 दिवस नाही राहिल्या. आम्हाला पिवडी गेली तर करमायचं नाही आता. चल मी चालले, चला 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 चला, चल चल चल, मी चालले, मी चालले, टाटा.
नाही नाही नाही,
मी चालले, टाटा. लगेच पळायला लागते, चालले म्हणलं का. नको अंशू, अंशू घेऊ दे तिला. अंशू धर. चल, झाले का पैसे वाटून? मला मला दे ना पैसे. देते काय हुशार आहे. नको बाई, मला नको, दर तुलाच, मीच तुला द्यायला पाहिजे.
गाडीत घेतली.
चालला लावते ना. चालली. ओ म्हण एकदा, ओ ओ, बाय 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 बाय. आज बाय बाय केलं तिने 5 दिवसात. काय पिऊ चालली, चला चला बाहेर, पिऊ चालली. पैसे हाय पुढं देते, चल. एक तर एकच नाद लागतो यांना. धर अंशू तुला पैसे. कुंकू लावायचं आत्याला, इकडे या, चला. धर अंशू.
माझी आहे.
पिवडी पिवडीला नाही, पुढच्या वेळेस कळन.
आता बरोबर आहे ना? कोमल, खिशामध्ये टाकले 100.
लक्ष ठेवा बरं का खिशाला. ते दादाच्या खिशातून त्या दिवशी गेले पडून असेच पैसे.
मी आता रिक्षाला देणार आहे.
चला.
आत्याच्या पड, आत्याच्या. आतू चालली, आत्याच्या पड.
मा पप्पी दे. पप्पी दे चाल. नाही.
पप्पी नाही देत, पायाच पडतो आम्ही नुसतं. चालली बाळा तू? लवकर ये आता. कधी येशील आता तू? आपण नाही, ती चालली. लगेच उद्या या वापस. आहे आ जाऊस तरच उद्या होईल तुम्हाला. संध्याकाळ तर जाऊस तरच होईल आता.
हे ठेवलं का?
हे इथं खाली आहे.
चार्जर घेतला तुझा?
हे खाली येत आहे मोबाईल तुमचा. हे त्यांच्या पायाजवळ.
आणि तो दुसरा कुठे?
स्टॉल घेतला का स्टॉल गळ्यात?
टोल तुझा मोबाईल घेतला.
थांब रे, मी येतो.
ये पा, हिला पण जायचंय. तुला जायचंय?
तुला एसटी लागते ना बाई.
एसटीत उलटी कोण करतो उलटी?
मीनू मामाला बोल, फोन करू ना त्याला घ्यायला.
इनू मामा संग जाऊ आपण हा.
चलो.
पिवडी चालली. पिवडीला रडू नये असं जाताना कोणी रडायचं नसतं येडी. पप्पी दे, पप्पी दे पिवडीला. चला पिवडी चालली, चला चला.
रिक्षा बोलव ना नाही तर
पिवड्या, ए पिवड्या, टाटा.
परी.
आम्हालाच रडू यायला पिवड्या चालला तर. अगं वापस येणार आहे, वापस. लवकर या, कपडे घेऊन या अंशूला. अंशुल तुला ड्रेस आणायला चालली आता ड्रेस. बाबा आंघोळ केले तसेच चालले. रडू नको. गेले चालले बघ, सगळे गेले आता बघ. आपलं घरात रिकाम रिकाम होईल. चाल. बाय कार्टून गेले झोपी. सगळं काम आवरूस तर झोपलंय. झोपलं म्हणून आमचं सगळं काम आवरलंय बघा. इकडे पण आम्ही अच्चक अच्चक केलं मस्त. कपडे वगैरे झाले धुवून. स्वयंपाक तर सकाळी चालतात, ताई होत्या तेव्हाच. सगळं आवरून घेतलं आम्ही आता. आमच्या इकडे आज ऊन पडलेलं आहे बघा. आज पावसाचं वातावरण नाही आहे. काही सांगता येत नाही तरी पण दुपारून आला तर येईन पण पाऊस. ही पण झोपी गेलेली आहे, कारण हिच्यासोबत खेळायला आज कोणीच नाही. परी होती तेव्हा तिला मोबाईलची गरज नव्हती आणि दिवसभर झोपत पण नव्हती ती. मस्त निवांत चालायचं त्या दोघींचं खेळणं.
खूप बोर व्हायलंय आम्हाला. कपडे पडले ताई, कपडे परत. हे का आमचं घर किती रिकामं झालं आणि सगळे असे बसलेत आता. तुम्हाला करमायला का नाही? यांना तर रडायलाच यायले.
मला तर नाही करणार.
मला तर तोच भास व्हायला पिऊच्या त्या पैंजणाचा.
मला ती बाहेर जाते त्याचा वास येतोय सारखा.
<laughs> ती सारखं सारखं बाहेरच पळायची इथून. दोन वेळेस पडली तरी तिथंच जायची ती. आम्हाला एकदम बोर झाला आता. तिघीच घरी आहे आम्ही, त्यात देवांश आणि अंशिका पण झोपलेत, त्यामुळे इतकं बोर व्हायला नका बास. व्हिडिओ काय घ्यावा ते पण सुचाना नाही, म्हणून म्हणलं थोडंसं काहीतरी करावं शूट. अंशिका पण झोपली. झोपी या दोघींचं चाललंय मोबाईल बघणं. आणि एक अजून वनराज घरी आहे फक्त, आम्ही चौघच घरी आहे. चौघन हे दोन सहा, हे पण झोपलाय बघा. पोरं पण झोपी गेले. एकदम बोर झालंय आम्हाला आता, काय करावं तेच समजेना नाही. म्हणजे तांदूळ आहे, तांदूळ तांदूळ चाळावं लागते ना आपल्याला. काय पडलं काय ना
म्हणे म्हणे.
घर आमचं एवढं एवढं पिवडीने एवढं हे कधी ठेवलं असतं. इकडचं काढत होती तिकडचं काढत होती काही ना काहीतरी उचकून. 2-3 दिवस करमणारच नाही आम्हाला आता घरात एकदम मोठं मोठं. आज दुकानी पण नाही गेले, खूप उशीर झालता, त्यामुळे म्हटलं जाऊन द्या आता उद्याच जाईन. दुकान पण बंदच ठेवलं आज. ताईंना सोडायला ही तेन गेला त्यामुळे, नाही तर तो जात असतो दुकानी इथं असल्यावर, मला काही टेन्शन नसतं. मग आम्हाला जास्त करून पिवळीचीच आठवण यायली, <laughs> परीची पण एवढी नाही येत, पिवळीचीच जास्त यायली, कारण ती लय मधी मधी बसलं का ओ ओ करायची. जरी काम बसलं का तिचं लगेच चालू व्हायचं ओ ओ चला. रात्री मी झोपी गेलते, ती पार 10 वाजता आली, मला झोपेतलं उठून आणलं, ओ ओ करायची नुसतं. बोलता तर काही येत नाही पण ओ. चला आलं तर काय म्हणे मला लाडू खाऊ घाल म्हणे, अशी पोरगी ती. तोच भास व्हायला आम्हाला नुसतं तिचा घरात इकडून तिकडं इकडून तिकडं करायची. चला 2-3 दिवस नाही करमणार आता. लगेच आलंय आभाळ, आभाळाला तर काहीच हे नाही. पाऊस पण चालू, पावसाचं तर काही समजेनच नाही पाऊस कधी येतो आणि कधी जातो. तर नाही म्हणलं नाही, शेट लगेच उठून बसले. झोपी झाली? पिऊ कुठे गेली? पिऊ कुठं? जालन्याला. पप्पाच्या घरी गेली तिच्या. पडशी, नीट बस. पिवडी गेली बघा तिच्या पप्पाच्या घरी, आहे ना? आजी, आजी पिऊला सोडायला गेली बस स्टॉपला. येईन आता, येईन आता, येईन. अंशू दीदी कुठे आहे? झोपली का? तुला अजून झोपायचं का नाही? दीदी झोपली. परी कुठे गेली? परी, परी पण गेली का? कोमला, तू गेली का? तुला करमत का नाही तर पिवडी नाही तर करमत? लब्बाड. आता खूप बोर व्हायला आम्हाला. आम्ही झोपणार आहे आता तिघी पण. पोरं झोपले तोपर्यंतच. आणि आता परत या दोघी जर गेल्या तर अजून बोर होईन घरात, मग तर करमणारच नाही. असंच करतात, 4 दिवस येतात सगळ्या आणि लगेच जातात. मग इतकं बोर होतं ना घरात का बस. आई म्हणते, आई गेल्या नगरला, काम होतं आईला. आई ते मी करून येते तिकडंच, त्यांना पण बसून देते आणि ते काम पण करून येते. त्यामुळं त्या पण गेल्यात तर अजूनच बोर झालं आहे आम्हाला तिघींना. त्यात देवांश आणि अंशिका झोपले, त्यामुळं जास्तच हे झालं. तर चला जाऊन दे, आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये कमी आहे जरा. चला, सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.